नमस्कार. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मी धनंजय पळसुले Gajanan Jyotishalayमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. जसं मी नेहमी सांगतो की नुसतं ज्योतिषशास्त्रच नव्हे तर आयुर्वेद आणि अध्यात्म या दृष्टीने सुद्धा नवीन नवीन व्हिडिओ येतील. या दृष्टीने या विषयांशी संबंधित असणाऱ्या लोकांना आपण भेटणार आहोत, भेट घडवून घेणार आहोत, नवीन प्रकारची माहिती, नवीन प्रकारचं ज्ञान आपण घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत आयुर्वेद या विषयामध्ये अत्यंत पारंगत असणारे प्रसिद्ध असे आयुर्वेदाचार्य वैद्यराज श्रीयुत सुविनय दामले गुरुजींकडे. नमस्कार गुरुजी, Gajanan Jyotishalayमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
गुरुजींचा थोडक्यात परिचय द्यायचा झाला तर ते सिंधुदुर्ग कुडाळ कुडाळ सिंधुदुर्ग येथे गेली पंचवीस वर्ष आयुर्वेदाचा आयुर्वेदाचा सराव करतायत. त्याचबरोबरीने दोन हजार तेरामध्ये वस्तू विनिमय, ज्याला आपण बार्टर सिस्टीम म्हणतो, ही त्यांनी चालू ठेवल्याबद्दल त्यांचं लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नाव सामील झालेलं आहे. त्याचबरोबरीने सांडू आयुर्वेद भूषण पुरस्कार किंवा विविध प्रकारचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. राष्ट्रीय कार्य कार्यकारिणीच्या आयुर्वेद व्यासपीठाचे ते उपाध्यक्षसुद्धा आहेत. गुरुजींनी आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे बऱ्याच विषयांवर, आयुर्वेदातील बऱ्याच विषयांवर प्रकाश टाकलेला आहे. गुरुजींचं यूट्यूब चॅनलसुद्धा नक्की बघा. त्याचबरोबर दूरदर्शन, आकाशवाणी इथेसुद्धा त्यांची व्याख्यानं झालेली आहेत. विशेष म्हणजे गुरुजी स्वतः उत्तम व्याख्याते व्याख्याते तर आहेतच, पण लेखकसुद्धा आहेत. आयुर्वेद या विषयावरची त्यांची तीन पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यामुळे आज आपण हा जो भाग करणार आहोत आयुर्वेदाचा, तर आयुर्वेदामध्ये तीन प्रकाराने आपण पाहणार आहोत की जसं बालकांसाठीचा आयुर्वेद, तरुणांसाठीचा आयुर्वेद आणि ज्येष्ठांसाठीचा आयुर्वेद. तर ह्या तीन टप्प्यांमध्ये आपण पाहणार आहोत. तर या भागामध्ये आपण विचार करणार आहोत लहान बालकांसाठीचा आयुर्वेद कसं असतं. सर, प्रथम मला जाणून घ्यावं लागेल की आवडायला की आयुर्वेद म्हणजे काय, आयुर्वेदाचं नेमकं एक हे काय आहे?
आयुर्वेदाचं प्रयोजन जे आहे, हिताहितम सुखम दुःखम आयुस्तस्य हिताहितम मानंच तत्र यत्रोक्तम स आयुर्वेद इति उच्यते.
वा
ज्यामध्ये आयुष्याच्या, मनुष्याच्या आयुष्याचा हितकर दृष्टीने अहितकर दृष्टीने विचार केलेला आहे. सुख म्हणजे काय, दुःख म्हणजे काय याच्या व्याख्या केलेल्या आहेत. मृत्यू म्हणजे काय, नियत मृत्यू म्हणजे काय, अनियत मृत्यू म्हणजे काय, जीवन म्हणजे काय, ते कसं जगून घ्यायचं, पुरुषार्थ म्हणजे काय, आयुष्य कशासाठी, या सगळ्याचा सांगोपांग विचार केलेला आहे. या म्हणजे आयुर्वेद हे एक शास्त्र आहे, जीवन जगण्याचं शास्त्र आहे. केवळ औषधं हा त्याच्यातला वन ऑफ the part आहे. औषध आणि चिकित्सा हा त्यातला पार्ट आहे एक, पण त्याही अगोदर सृष्टी उत्पत्ती कशी झाली इथपासून आयुर्वेदात विचार केला गेलेला आहे.
वा.
पण मग लहान मुलांसाठी आयुर्वेद कशा प्रकारे उपयुक्त ठरू शकतो?
गर्भसंस्कार नावाचा आपला पहिला संस्कार आहे. लहान मुलांचं आरोग्य जर चांगलं राहायला पाहिजे असेल तर त्याची सुरुवात गर्भावस्थेपासून किंवा त्याच्याही अगोदरपासून, विवाहपूर्व संस्कार जो आहे इथपासून सुरुवात होते, आयुर्वेद सांगतो.
वा,
मग यासाठी ज्योतिषशास्त्राचाही आधार घेतला जातो. मग पती पत्नी यांचे गुणमिलन बघितलं जातं. ते छत्तीस गुण नको म्हणजे त्यांना अठरा गुण तरी जुळले पाहिजेत. नुसते गुण नको, त्यांचे स्वभाव जुळले पाहिजेत, त्यांची प्रकृती जुळली पाहिजे, त्यांची मनं जुळली पाहिजेत, त्यांच्या आवडीनिवडी जुळल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आणि मग विवाह योग्य कुल, योग्य जाती, योग्य धर्म बघून हा विवाह करायला सांगितलेला आहे. कोकणच्या माणसांनी घाटावर लग्न करणं, घाटी माणसांनी देशावर लग्न करणं, ह्यामध्ये सुद्धा काही रिढी रूढी परंपरा यांमध्ये बदल होतो. यांचाही विचार विवाह करताना ठरवला पाहिजे. इथपर्यंत विचार मागे आपल्याला जावं लागेल.
वा,
जी पती पत्नी आहेत त्यांनी जेव्हा गर्भधारणा करण्याचा संकल्प केलेला आहे तेव्हा पुंसवन विधी नावाचा एक विधी सांगितलेला आहे. हा रीतसर धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला, आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये सांगितलेला एक विधी आहे. लग्नविधीमध्ये तो आपल्याकडे पूर्वी केला जात होता. हा विधी करून घ्यावा. पुष्य नक्षत्राला नाकामध्ये एक औषध घालणं, उत्तम प्रजा निर्मितीसाठी हा एक विधी सांगितलेला आहे. त्यानंतर गर्भस्थापना करणं, सीमंतोन्नयन असे आणखीन एक दोन तीन संस्कार हे गर्भावस्थेमध्ये असतानाच गर्भावर करायला सांगितलेले आहेत.
बरोबर.
अगदी त्या संस्कारातनं आपण बाहेर पडून नुसतं व्यावहारिक स्तरावर जरी यायचा विचार केला तरी आई जेव्हा ती बाळ पोटात असतं तेव्हा आईने, मी आता आईस्क्रीम खाते, हे बाळा तू नीट समजून घे, मी आता रिक्षेत बसली आहे, हा आता आवाज विमानाचा आवाज आहे, आता आपण अग्निगाडीत बसलेलो आहोत किंवा आपण आता रिक्षामध्ये आहेत, आता मला रिक्षेला खड्डा खड्डा मिळाला त्यामुळे मी आता उडते, अशा पद्धतीच्या ज्या स समाजातल्या विविध भावना ज्या आहेत ह्या भावनांची ओळखसुद्धा आईने मुलाला गर्भावस्थेमध्येच करून द्यायची आहे.
संवाद.
मी आता जे खाते हे तिखट खाते, मी आता पाणीपुरी खाते, आत्ता मला ठसका लागला, आत्ता मला खोकला येतोय, ह्या भावना गर्भापर्यंत पोचवणं म्हणजेच गर्भसंस्कार आहे.
बरोबर.
तुमची औषधं हा एक वेगळा भाग झाला. मग त्याच्यामध्ये स्तोत्र, देवाचं नामस्मरण, तुमच्या कुळाचार याही परंपरा ज्या आहेत यांचाही या गर्भसंस्कारांमध्ये वापर सांगितलेला आहे.
वा,
गर्भसंस्कार करून निर्माण झालेलं जे बालक आहे हे बालक दिव्य बालक असतं. त्याच्यावर सगळे हुशारीचे संस्कार किंवा चतुरपणाचे संस्कार हे ऑलरेडी केलेले असतात. त्यामुळे मग अशी मुलं देखील निरोगी, निर्व्यंग आणि दीर्घायुषी असतात असं आयुर्वेद सांगतं.
छान. लहान मुला मुलींची वाढ होताना शारीरिक आणि बौद्धिक दोन्ही प्रकाराने वाढ होणं आवश्यक आहे. मग या प्रक्रियेमध्ये आयुर्वेद कशा प्रकारे काम करतो?
आयुर्वेदामध्ये अगदी लहान मुलं आपण म्हणूया की जी क्षीराद अवस्थेमध्ये आहेत, नुसतं दूध पिणारी बालकं आहेत. त्यानंतरची जी अवस्था असते ही क्षीरान्नाद अवस्था असते. क्षीर आणि अन्न, क्षीर म्हणजे दूध आणि अन्न ह्या दोघांचाही असतो. आणि नंतरची तिसरी अवस्था ही अन्नाद अवस्था असते. म्हणजे एक वर्षानंतर ते मूल स्वतंत्रपणे दूध न न पिता नुसत्या अन्नावर जगू शकतं.
ह्या अवस्थेनंतर त्याचं खरं आरोग्य सुरू होत असतं. जोपर्यंत दूध असतं तोपर्यंत बाळाचं पोषण फक्त दुधावरच असतं. नंतर दूध मुलांना देऊच नये असं मी माझं वैयक्तिक मत आहे.
अच्छा.
कारण जेव्हा तुम्ही दूध देता तेव्हा त्या दुधामध्ये अत्यंत नाजूक काही पदार्थ असतात आणि जर त्याच्यात नाशिवंत पदार्थ मिसळला गेला अन्नातला तर ते दूध नासणार आहे आणि नासलेलं दूध पचायला आणखीन जड होणार आहे. त्यामुळे मुलांना दूध पिण्याचा आग्रह माता पालकांनी करू नये असं एक माझं आग्रहाचं म्हणणं राहील. दूध हे पूर्णान्न आहे. मग त्याऐवजी तुम्ही नंतर वरणभात जर सुरू करत असाल, तूप देत असाल, दही खायला देत असाल, लोणी देत असाल तर दुधाचा आग्रह करण्याची आवश्यकता नाही.
हां.
मग त्याचं जे विनिंग आहे, बाकीचं चपाती भाकरी सुरू झालेली आहे, भाजी सुरू झालेली आहे, कोशिंबीर तो खातोय, पापड खातोय, फळं खातोय, तो काही टोमॅटोसारखी भाज्यासुद्धा कच्च्या खाऊ शकतो. हे असं त्याला दिलं तरीही चालण्यासारखं आहे. त्याच्या आवडीनुसार ते जे पदार्थ त्याला पचू शकतात असं त्याला वाटतंय असेच पदार्थ तो स्वीकारतो आणि असे खातो. आईने आग्रह करून जबरदस्तीने नाक बंद करून तोंड उघडायला लावून त्याच्या तोंडात भरणं आणि खाच आता असं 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 करून मुलाला भरवणं आणि त्याची वाढ करणं हे चूक आहे. मुलाचं अजीर्ण याच्यात होतं आणि मग त्याचे आजार वाढू शकतात. त्यामुळे लहान बालकांची वाढ जेव्हा आपण करत असतो त्यांच्या आवडीनिवडी याचा विचार करत, आणि आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, अभ्यासाच्या वेळेला अभ्यास आणि जेवणाच्या वेळेला जेवण. जेवण जेवत असताना म्हणजे मुलं आहार घेत असताना कधीही अभ्यासाची चर्चा करू नका. कारण मुलांच्या दृष्टीने अगदी मी सांगतो नव्वद टक्के मुलांना अभ्यास आवडत नाही. दहा टक्के मुलं अगदी अभ्यासू जे पुस्तकी किडे असतात त्यांचं ठीक आहे, त्यांना काही त्या देणं घेणं काही नसतं, अभ्यास की अभ्यास असेच पुस्तकी किडे असतात. पण बाकीचे जे नव्वद टक्के मुलं आहेत त्यांना अभ्यासाचं फारसं आकर्षण नसतं. ती आपली शाळेत जातोय आणि मास्तर मारतात आणि आई सांगते म्हणून अभ्यास करायचा असतो त्यांना. त्यांना वेगवेगळं फुलपाखरू कसं उडतंय, सूर्य कसा उगवतोय, वारा कसा वाहतोय, निसर्गाशी एकरूप होण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि मग त्याच्यात ते आपण A plus B whole square is equal to A square plus two A B plus B square असा अभ्यास त्यांना नको असतो. आणि या चर्चा जेवणाच्या वेळेला अजिबात करू नयेत, नाहीतर मग त्यांचं लक्ष जेवणातही राहत नाही आणि अभ्यासही राहत नाही. मग त्याचं आणि आईमध्ये आणि त्याच्यात थोडंसं दर अंतर पडत जातं.
पण अलीकडच्या काळात असं पाहण्यात आहे, म्हणजे हा थोडासा प्रश्न वेगळा असेल की ल जेवणाच्या वेळी लहान मुलांच्या बाबतीत जेवणाच्या वेळेला एकतर टी व्ही पाहिजे किंवा हातात मोबाईल पाहिजे. तर हा अर्थात आयुर्वेदातला विषय नाही आहे, पण याच्यावर सुद्धा तुमचं काही.
हो ना? नाही नाही नाही, हा आयुर्वेदातलाच विषय आहे. जेवताना मन एकाग्र एकाग्र असावं. आपण जे जेवतोय त्या सगळ्या रसांशी तुम्ही अनुभूती घेत जेवलं पाहिजे. मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय म्हणजे गोड, आंबट, खारट, कडू, तिखट ह्या सगळ्या चवी तुम्हाला समजल्या पाहिजेत. तुम्ही लोणचं खाताय आणि तुम्ही टी व्ही बघताय, तो हात तुमचा भाजीत जातोय की मिठात जातोय हे सुद्धा तुमच्या लक्षात येत नाही आहे. म्हणजे तुम्ही जो जेवण घेताय त्याचा रंग काय आहे, त्याचा रूप काय आहे, त्याचा वास काय आहे, त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, अरे वा असे उद्गार तुमच्या तोंडात यायला पाहिजेत. आईलाही बरं वाटत असतं. भात गरम आहे की गार आहे, चमच्याने नाही जेवायचं, हाताने जेवायचं आहे. स्पर्श झाला पाहिजे अन्नाला. तो स्पर्श भुरका मारल्यानंतरचा येणारा आवाज हा शब्द आहे. पापड मोड मोडतानाचा आवाज हा शब्द आहे, त्याचा आनंद घेऊ दे. अरे वा कसा बघ कुरुम कुरुम आवाज येतोय असं म्हणत ते जेवलं पाहिजे. जिलबी आहे, त्याचा पाक गळतोय, मस्त केशरी रंगाची जिलबी आहे, तो जो रंग आहे किंवा म-, मस्तपैकी मोदक लुसलुशीत पापडीचा आतलं पुरण दिसतंय, हे डोळ्यांनी बघण्याचा आनंद आहे, चवीचा आनंद घेत जेवू देत.
मठ्ठ्यामध्ये बुडवून.
म्हणून ह्या सगळ्या शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध ह्या सगळ्या महाभूत जी आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ह्या सगळ्यांचा अनुभव या आहाराच्या वेळेला त्या मुलांना आईने करून द्यायचा आहे. हेच खरं शिक्षण आहे.
हो हो. म्हणजे मला वाटतं की या वेळेला या पॉईंटला मी असं म्हणेन की माता भगिनींनी लक्षात ठेवलं पाहिजे की मुलांच्या जेवणाच्या वेळेला मोबाईलही नको, तुमच्याही हातात नको आणि मुलाच्याही हातात नको.
टी व्ही आणि मोबाईल ही दोन्ही व्यसनं आहेत.
हो,
पूर्वी जशी लोकांना ते दारूचं व्यसन, गुटख्याचं व्यसन, असं जे काही तंबाखूचं व्यसन, तसं आता हे व्यसन झालेलं आहे. आणि आई आपली सोडवणूक करण्यासाठी मुलाच्या हातात मोबाईल दिला की ती आपली भाकऱ्या करते, मुलाच्या हातात मोबाईल दिला की ती आई आपल्या आईबरोबर फोनवरनं बोलते. असं जे काही प्रकार चाललेले आहेत हे मुलांना त्यावेळी तुम्ही व्यसन लावताय हे विसरू नका, हे आवर्जून सांगावं लागेल.
नक्की. अ, पुढचा प्रश्न असा आहे की अलीकडे नवजात बालकांना असं सांगितलं जातं डॉक्टरांकडनं वगैरे की केसाला वेखण तेल वेखण लावू नका, कानात तेल घालू नका, मॉलिश करू नका, धुरी देऊ नका, काजळ वगैरे काय घालू नका. तर हे पूर्वीच्या काळी तर होतं, मग आता असं काय बदल झाला किंवा हे आउटडेटेड?
बदल बदल झाला तो त्यांच्या सिलेबसमध्ये झाला. जे डॉक्टर हे सांगतात त्यांच्या सिलेबसमध्ये हे प्रकारच नाही आहेत. कारण हे सगळे ग्रंथ जे आमच्याकडे ॲलोपॅथीच्या डॉक्टर्सनी शिकलेले आहेत हे पाश्चात्य देशातनं हे सगळे शिक्षण घेतलेले आहेत, त्यांची टेक्स्टबुक्स ही पाश्चात्य आहेत, त्यांना काजळ घालणं कसं माहिती असणार, त्यांच्या संस्कारामध्येच नाही. पण एक लक्षात घेऊया, हे जे डॉक्टर सांगतात की हे तेल लावू नका, काजळ घालू नका, धुरी देऊ नका, अंगाला काय आणखीन लाव, हे सगळे लहानाचे मोठे हे कानानाकात तेल घालूनच मोठे झालेले आहेत.
होय, एक्झॅक्टली.
आता त्यांना ते अनुभव नाहीत, त्यांच्या सिलेबसमध्ये नाहीत, त्यामुळे मग ते सांगतात हे सगळं म-, म-, कालबाह्य झालेलं आहे. असं नाही, आयुर्वेद हा कालातीत आहे, पुढेही तसाच राहील, मागेही तसाच होता आणि आजही तो त्याच क्षमतेने आपली गुणधर्म दाखवतो. कानानाकात तेल घालणं आवश्यक आहे, डोळ्यात काजळ घालणं आवश्यक. आता काजळ घालणं, आता मुलाच्या डोळ्यात काजळ घालायचं, ते डोळ्यात घालायचं आहे, त्याला इथे लावतात, इथे लावतात, इथे लावतात, इथे लावतात, इथे इथे नाकाला शेवटचं लावतात, इथे डोक्याला, उरलेलं सगळं त्याच्या पायाला पुसतात.
हां.
आणि डॉक्टरांच्या मस्त पांढऱ्या बेडशीटवर जर आणून या संकासुराला ठेवलं तर ते डॉक्टर सांगणारच आहेत असं काही काजळ लावू नका.
अरे बा हे बा. होय,
जिथे काजळ लावलं पाहिजे तिथे ते लावतच नाही आहेत आणि उगाचच ती दृष्ट दृष्ट म्हणून सगळीकडेच काजळ फासून ठेवलं जातं, ह्याला काही अर्थ नाही आहे.
नक्की. म्हणजे आता थोडंसं त्या दृष्टीने विचार व्हायला पाहिजे. अ, आयुर्वेद, हर्बल आणि युनानी असे तीनही शब्द बऱ्याचदा ऐकले जातात, तर या तिघांमध्ये काही साम्य आहे की काही फरक आहे?
त्याच्यात आणखीन एक शब्द मी ॲड करतो, निसर्गोपचार.
हां, निसर्गोपचार.
आयुर्वेद निसर्ग, जो आयुर्वेद मुळात भारतीय पद्धतीने शिकला जातो त्याला आयुर्वेद, शुद्ध आयुर्वेद असं म्हटलं जाईल. पाश्चात्य आमच्या देशात आले, परदेशी नागरिक आमच्या देशात आले, त्यांना आमच्या भारतातल्या ट्रॅडिशनल्स ज्या आहेत, रूढी परंपरा आहेत, त्यांचा त्यांनी त्यांना जसा समजेल तसा अभ्यास केला आणि त्यांच्या देशात जाऊन त्यांनी त्यांच्या लँग्वेजमध्ये आयुर्वेद मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला निसर्गोपचार असं म्हणतात.
बरोबर.
म्हणजे निसर्गोपचारामधल्या सगळ्या टर्म्स ज्या आहेत, या इंग्रजी शब्द मी मुद्दाम वापरतोय, ह्या सगळ्या पाश्चात्य टर्म्स आहेत. त्यांनाही तिथे त्यांच्या कॅलरीज आणि विटामिन्स आणि काय कार्बोहायड्रेट्स असाच त्यांच्याकडे चार्ट्स त्यांचे केले जातात. ते बॅलन्स राहण्यासाठी आयुर्वेदातला काय वापर करायचा असा विचार ते करतायत. म्हणजे हे सगळं वाघ आणि सिंह आणि गाढव आणि कुत्रा ह्या सगळ्यांच्या एकच प्राणी बनवणं अशा प्रकारचं ते झालेलं आहे. त्यामुळे असा याचा सगळ्यांचा स्वतंत्र विचार करायला पाहिजे. होमिओपॅथी हे होमिओपॅथीच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, ॲलोपॅथी ॲलोपॅथीच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. त्यांचे काही सिद्धांत आहेत, त्यांची तत्त्व आहेत, ती त्या तत्वानुसारच त्यांनी ते चाललं पाहिजे, मिक्स करायचं नाही, ज्याला इंटिग्रेशन म्हटलं जातं आहे. असं जर करत गेलो आपण तर हे सगळं चौकोनी ठोकळ्यामध्ये गोल पाचल मारण्यासारखं आहे, त्याच्यात उपयोग काही होणार नाही आहे.
हो.
त्यामुळे आयुर्वेद, सिद्ध, युनानी, निसर्गोपचार, योग ह्या प्रत्येक याची वैशिष्ट्ये आहेत आणि ती तशीच वैशिष्ट्ये जपली पाहिजेत. मिक्स होऊ देत नको. आज हे मिक्स मिक्सोपॅथी जी झालेली आहे इथे गडबड झालेली आहे.
होय ना, होय ना. हो. लहान मुलांची वाढ होताना हाडांची वाढही महत्त्वाची असते, तर त्या दृष्टीने हाडांच्या वाढां वाढीच्या बळकटीसाठी काय सांगितलेलं आहे?
मुलांची हाडं जी असतात ही ज्या वयात मजबूत व्हायला पाहिजेत, मजबूत बांधा, जसं म मजबूत हिरड्या मजबूत दात, हिरड्या ज्यांच्या मजबूत असतील त्यांचे दात चांगले राहणार आहेत. मुळात हिरड्यात जर नाजूक असतील तर दात चांगले येणारच नाही आहेत. मुळात लहान वयामध्येच जर तेलाचं मालिश जर नीट चांगलं झालेलं नसेल, त्याला जर चांगलं बाळसं येण्यासाठी अभ्यंग, पूर्वी तेल लावणाऱ्या विशेष बायका असायच्या, त्या यायच्या घरी, त्याला तेल लावायचं, तळपायांना तेल लावायचं, पाय डोक्याला लावायचे, अंग असं मुडपून घ्यायचं, उलतं पालथं घालायचं, धुरी द्यायची, हे सगळे हाडं मजबूत करण्याचे प्रकार होते.
होय.
त्यामुळे याच्याबरोबर त्यांना खारीक उगाळून द्यायची किंवा सुपारी उगाळून द्यायची, बाळ औषधं उगाळून द्यायची, हे सुद्धा हाडं आणि त्यांचं पचन चांगलं होण्यासाठीचे हे फंडे होते. त्यामुळे हे सगळं केलं पाहिजे.
बरोबर.
मुलांना पाण्यात खेळलं पाहिजे, मातीत त्यांनी लोळलं पाहिजे, थोडीशी माती पोटात गेली पाहिजे, तिथूनही कॅल्शियम पोटात जातं आहे. हे प्रत्यक्ष कॅल्शियमच त्यांना विकतचं कॅल्शियम द्यायला पाहिजे अशातला भाग नाही.
नक्की.
मग ते जे काही कुठे खेळतात, पाण्यातनं जातं आहे, चिखलातनं जातं आहे, जाऊ देत ते सुद्धा, आणि यातनं सुद्धा त्यांचं कॅल्शियम चांगलं त्यांना मिळत असतं. कोंबड्यांचा एक प्रयोग मी तुम्हाला सांगतो. डॉक्टर पवी वर्तक नावाचा एक डॉक्टर होऊन गेले.
हो.
हे हाडांचं पोषण, हाडांचं पोषण या नावाखाली जे काही कॅल्शियमचा आज मारा जो केला जातोय मुलांपासून त्या गृ गर्भिणींपर्यंत, इथे इतका अत्याचार होतोय पोटावर. त्या कोंबड्यांचा एक प्रयोग त्यांनी काय केला ते सांगतो. कोंबड्यांचे दोन गट केलेत, अ गट ब गट. अ गटाच्या कोंबड्यांना भरपूर कॅल्शियम खायला घातलं, त्यांच्या पाण्यामध्ये, त्यांच्या पिण्यामध्ये, त्यांच्या खाण्यामध्ये सगळीकडे भरपूर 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 कॅल्शियम. त्यांना चुन्याच्या दगडामध्येच ठेवलं, म्हणजे त्यांनी चोच मारली तरी चुना पोटात जायला पाहिजे, इतकं कॅल्शियम त्यांना खायला दिलं. आणि दुसरा जो ब गट आहे, ह्या ब गटाच्या कोंबड्यांमधलं पाण्यातलं कॅल्शियमही काढलं, खाण्यातलं कॅल्शियम काढलं, त्यांना लाकडी पृष्ठभागावर ठेवलं, कुठूनही त्यांना कॅल्शियम मिळणार नाही अशी व्यवस्था केली. परंतु प्रत्यक्षात दोन्ही कोंबड्यांच्या अंड्यांचं वजन सारखंच भरलं. शास्त्रज्ञांना असं वाटलेलं की ज्यांना कॅल्शियम भरपूर खायला घातलं त्यांची अंडी टणटणीत असतील, भरपूर रिच इन कॅल्शियम, आणि दुसरी जी कॅल्शियम त्यांना कॅल्शियम मिळालेलंच नाही त्यांची अशी लिबलिबीत अंडी असतील असं वाटलेलं.
वा वा वा.
परंतु प्रत्यक्षात दोन्ही अ गट आणि ब गट या कोंबड्यांच्या अंड्यांचं वजन सारखंच भरलं. तसंच त्या कोंबड्यांच्या पिल्लांनी आतून टोच मारली आतून टोच मारून ज्याला जन्म असतो, बाहेरून मारलं की तो मृत्यू असतो.
होय.
<laughs> ह्या कोंबड्यांच्या दोन्ही गटांमध्ये कॅल्शियम नियंत्रित करणारी जी शक्ती आहे ती आत्मशक्ती आहे.
हा. बरोबर.
जशी ती कोंबड्यांमध्ये आहे तशीच ती बालकांमध्ये आहे, तशीच ती तरुण आणि वृद्धांमध्ये पण आहे.
नक्की.
माझ्या शरीराला काय हवं आहे, मी जे खातोय त्याच्यातनं शरीराने तयार करून देण्याचे असंख्य कारखाने शरीरामध्येच आहेत. या शरीराचा जो नियंता आहे, जो ईश्वर आहे, भगवंत आहे, याच्यावर जर विश्वास ठेवला तर जो कोंबडीच्या शरीरामध्ये कॅल्शियम मिळालं नाही तरी कॅल्शियम तयार करून देतो, ती आत्मशक्ती बालकांमध्ये पण आहे.
वा.
बालकांनी नुसता सुका भात जेवला तरीसुद्धा त्यांना जे पाहिजे ती हाडांची बळकटी, ते कार्बोहायड्रेट्स, ते मिनरल्स, ते कॅल्शियम, ते कॅलरीज सगळं मिळणार आहे. तुम्ही फक्त मुलांच्या पोटावर अत्याचार करू नका एवढंच सांगणार आहे.
एक शेवटचा एक प्रश्न असा आहे की लहान मुलांसाठी आदर्श आहार पद्धती काय असावी किंवा त्यांनी कुठला आहार घ्यावा? विशेषतः म्हणजे आयांना आजकाल प्रश्न पडतो की काय बनवू, काय बनवू, काय बनवू?
त्याच्या त्या आया त्याच्यावर इतका अत्याचार करतात, मग सुक्या मेव्याची भाजीसुद्धा काय करतील आणि ते बीटाचा रस त्यांना सकाळ दुपार संध्याकाळ पाजत असतील, ते पालकसुद्धा त्यांना, हे एवढा अत्याचार आहे ते पोटावर. आपल्या आहारात सहा चवी पाहिजेत, आंबट, गोड, तिखट, खारट, कडू आणि तुरट. हे सहाच्या सहा चवी एकाच जेवणात पाहिजेत असं नाही सांगितलेलं. एका जेवणात दोन तीन पदार्थ असावेत, ते पोटभर खावेत. आता समजा मुलांनी दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला भेळ खाल्लेली आहे तर त्याच्यातनं चुरमुरे म्हणजे तांदूळ म्हणजे कार्बोहायड्रेट्स गेलेले आहेत पोटात. मग त्याच्याबरोबरच त्याच्यात कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो, कच्चा कोबी, मोड आलेली कडधान्य, त्याच्यात चिंचेची चटणी, त्याच्यामध्ये आणखीन पाणीपुरी मसाला, त्याच्यात शेंगदाणे, हे सगळं हाय प्रोटीन जर त्यांना मिळत असलं आणि जर ती रात्री जेवली नाहीत तर जेवण कशाला पाहिजे?
शेंगदाणे. हो.
जर संध्याकाळी भेळ त्यांना आवडीची, त्याच्यात मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त सगळे रस आहेत, आवडीने खातायत ती खाऊ देत मग भेळ.
बरोबर.
मला ते पाहिजे असं जेव्हा मुलगा हट्ट करतोय तेव्हा तो हट्ट पुरवला गेला पाहिजे. आता तो रोज भेळ खातोय, खाऊ देत भेळ, त्याची ताकद कमी झाली आहे का हे बघा, त्याची हाडं ठिसूळ आहेत का हे बघा, तो किरकिर करतोय का हे बघा, उगाचच कुठच्या तरी छोट्याशा मोठ्याशा कारणांवरनं तो आजारी पडतोय का हे बघा. जर आजारी पडत नसला आणि जर त्याचं खाणं इकडचं इकडचं जरी असलं तरी ते सगळं पचवून टाकतोय. कधीतरी पाणीपुरी द्या त्याला, कधीतरी मिसळ द्या, कधीतरी उसळ द्या, कधीतरी नुसते दाणे शिजवून द्या, कधीतरी राहू दे उपाशी एक दिवस, काय नको देऊ त्याला. रिकामं राहिलं पोट तर आधी न पचलेलं अन्न असतं हे सगळं त्या दिवशी शरीर पचवून टाकतं. म्हणजे जसा मोठ्यांसाठीचा नियम आहे तसाच लहानांसाठीचा आहे. आवडीनिवडी लहान मुलांना पण असतात, त्यांनासुद्धा अहंकार असतो, तो सुद्धा जपला पाहिजे. आणि त्यांना ते आपल्या पूर्वी कसं होतं, हा घास काऊचा, हा चिवचा, हा मामाचा, हा मावशीचा, घास करून द्या आणि एक आवळा येतो आणि तो घास खाऊन जातो असं म्हणून भरून टाका त्याला. गोष्टी गोष्टीतनं जेव्हा आपण आहार गोष्टी करत जेव्हा करतो तेव्हा तोही संस्कार त्यांच्या नकळत जात असतो. आणि मुलांचा आहार हे त्यांचं पोषण असतं आणि मुलांचा आहार हेच त्यांचं औषधही असतं.
छान.
आज इतक्या छान आणि सोप्या पद्धतीत आणि सुटसुटीतपणे तुम्ही एवढं बालकांसाठीच आयुर्वेद आम्हाला समजावून सांगितलं. मला आशा आहे की आमच्या प्रेक्षकांना नक्कीच त्याचा फायदा झाला असेल आणि पुढील भाग आपण नक्की करणार आहोत, तो आहे तरुणांसाठी आयुर्वेद. तर या भागापुरते आपले नमस्कार, धन्यवाद.
तुमच्या मनात काही शंका असतील कमेंट्समध्ये लिहा, जरूर पुढच्या भागामध्ये आपण यांचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू.